नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी तालुक्यातील उजळंबा येथे बुधवार दिनांक बारा मार्च रोजी दुपारी साडेबारा वाजता एक बालविवाह होणार असल्याची गोपनीय माहिती पंचायत समिती परभणीच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्यानुसार सगळ्या अधिकाऱ्यांनी उजळंबा येथे धाव घेऊन एका शेतात होत असलेला हा बालविवाह रोखला. त्यानंतर चाइल्ड लाईन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पालकांचे समुपदेशन केले. परभणी तालुक्यातील इंदेवाडी येथे ग्राम दरबारासाठी परभणी पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांसह इतर अधिकारी आणि कर्मचारी गेले होते. हा ग्राम दरबार सुरू असतानाच जवळच असलेल्या उजळंबा या गावच्या शिवारातील एका शेतात बालविवाह होत असल्याची माहिती या अधिकाऱ्यांना मिळाली. त्यानंतर सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्याकडे धाव घेतली. दुपारी साडेबाराच्या सुमारास उजळंबा शिवारातील एका शेतात जिंतूर तालुक्यातील रिडज येथील चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगी आणि भोगादेवी येथील चोवीस वर्षीय तरुणाचा विवाह होत होता. या अधिकाऱ्यांसह सरपंच, ग्रामसेवक तेथे पोहोचले. त्यांनी यावेळी चाइल्ड लाईनच्या अधिकाऱ्यांना फोन करून ही माहिती दिली. तेही तात्काळ घटनास्थळी हजर झाले. यावेळी अल्पवयीन मुलीची आई, मुलगा आणि नातेवाईकांची समजूत काढण्यात आली. पंचायत समिती आणि चाइल्ड लाईनच्या उपस्थितीत हा बालविवाह रोखण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी श्रीमती दीपा बापट, विस्तार अधिकारी स्वप्नील पवार, श्रीमती ए पी जोशी, सहाय्यक गटविकास अधिकारी चिलगर, एस एस पाटील, कपिल कांबळे, सरपंच विठ्ठल धोत्रे, ग्रामपंचायत अधिकारी शीला भेरजे, चाइल्ड लाईनचे संदीप बेळसुरकर आदींची यावेळी उपस्थिती होती. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत ॲग्रीस्टॅक, प्रलंबित फेरफार प्रकरणे, सेवाविषयक प्रकरणे आणि इतर कार्यालयीन कामे तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी कर्मचाऱ्यांना दिले आहेत. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज दिनांक बारा मार्च रोजी तहसील कार्यालय पाथरी येथे महसूल विभागाच्या विविध विषयावर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीस उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, तहसीलदार एस एन हांडेश्वर, नायब तहसीलदार, महसूल अधिकारी, मंडल अधिकारी, तलाठी आदी उपस्थित होते. या बैठकीत प्रलंबित वसुली, गौण खनिज प्रकरणे, फेरफार प्रकरणे, ॲग्रीस्टॅक, ई पीक पाहणी, नैसर्गिक आपत्ती क्लोजर अहवाल, ई ऑफिस, लेखा परिच्छेद आणि रस्ता प्रकरणाचा आढावा घेण्यात आला.
जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल आणि गौण खनिज वसुली तीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत शंभर टक्के पूर्ण करण्याचे निर्देश देखील या बैठकीत दिले. श्री सत्यसाईबाबा यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त सत्यसाई सेवा संघटनेच्या वतीने गायिका पौर्णिमा आडगावकर यांच्या भक्तिगीताचा कार्यक्रम परभणी शहरातील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी संपन्न झाला. सायंकाळी गायिका पौर्णिमा चौधरी आडगावकर यांच्या भक्तिगीताच्या कार्यक्रमात एकापेक्षा एक सरस सादर केलेल्या भक्तिगीतांना परभणीकरांनी टाळ्याद्वारे उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गायिका पौर्णिमा चौधरी आडगावकर यांनी तुझं मागवतो मी आता हे भक्तिगीत सादर करत उपस्थितांची दाद मिळवली. यावेळी कृष्णराज लवेकर, विशाल धानोरकर, कृष्णा सिंगारे यांनी साथ संगत केली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.